रिसोड येथे सीताफळ उत्तम कार्यपद्धतीबाबत कार्यशाळेचे आयोजन. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विश्वा लॉन मंगल कार्यालय रिसोड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथे सहकार व पणन विभाग आशियाई विकास बँक अर्थसहाय्यित Maharashtra agri business network magnet प्रकल्प अंतर्गत महाराष्ट्र सरकार सहकार विकास महामंडळ पुणे, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ अमरावती विभाग व कृषी विभाग वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अमरावती विभागीय कार्यशाळा सीताफळ उत्तम कृषी पद्धतीबाबत प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला असून सदरील कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय श्री दिनेश डागा, उपसरव्यवस्थापक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ तथा प्रक प्रकल्प संचालक पी यू व्ही मॅग्नेट विभागीय कार्यालय अमरावती, श्रीमती अनिशा महाबळे प्रकल्प संचालक आत्मा वाशिम, माननीय श्री संजय चातरमल उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, दिगंबर साबळे विभाग प्रमुख प्रशिक्षण एम I D C Pune. सदरील कार्यक्रमाला तांत्रिक मार्गदर्शन करण्याकरता सीताफळ उत्पादन पद्धती व काळजी माननीय डॉक्टर ना नवनाथ मल्हारी कसपटे, सीताफळ काढणी पश्चात तंत्रज्ञान व प्रक्रिया उद्योग माननीय श्री श्याम गट्टानी, सीताफळ निर्यात योग्य पिकासाठी कीड व रोग नियंत्रण राहुल घोरपडे कृषीतज्ञ पुणे, सीताफळ पीक मार्केटिंग तंत्रज्ञान विनय बोर बोथरा सचिव सीताफळ महासंघ लिंग समानता व सामा सामाजिक समावेशन G E S I Shrimati Mayuri Misal G E S I अधिकारी अमरावती, Hemant Jagtap M I D C Pune. तसेच कार्यक्रमाला उपस्थित आदर्श शेतकरी, युवा शेतकरी, फार्मर प्रोड्युसर कंपनीचे प्रतिनिधी, महिला बचत गट प्रतिनिधी, महिला शेतकरी, पत्रकार बंधू, उद्योजक बंधू, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, अधिकारी.